आपल्याकडं भूकंप होत असेल किंवा भूकंपाचे धक्के जाणवत असेल तर आपण बचाव कसं केलं पाहिजे, ठीक आहे? याविषयी थोडंसं माहिती मी सांगतो, तुम्ही ऐकून घ्या. कारण भूकंपाचे धक्के पहाटे किंवा संध्याकाळच्या दरम्यान रात्री हा धक्के बसतात. त्यामुळे ते धक्के बसत असताना जर आपल्याला समजलं तर आपण काय केलं पाहिजे? आपल्या आजूबाजूला किंवा शेजारला किंवा शाळेत असेल तर विद्यार्थी मित्रांना आपण त्यांना सावध करण्यासाठी सांगितलं पाहिजे. भूकंप व्हायसारखं दिसतं रे, भूकंपाचं मोठे मोठे धक्के बसायले तरी आवाज यायले मोठे, सावध सावध.
सर, कशाचा आवाज?
अरे भूकंप व्हायले बघा, धक्के बसायले, धक्के बसायले बघा. हादरा बसायले का तरी तुम्हाला हलायला का वाटतं का? चला, चला, सावध व्हा, सावध व्हा, कोणी बेंच खाली जा, कोणी चला चला चला, लपा, कोणी इकडे पळा, कोणी तिकडे पळा, चला बरं बेंच, कोणी टेबला खाली पळा. हा? सावध. चला चला चला. झालं का रे? आपल्याला तुम्हाला आता भूकंपाची माहिती सांगितली मगाशी, बरोबर आहे? खरोखरच जर भूकंपाचे जर धक्के बसत असतील, बरोबर आहे, भूकंपाचे जर हादरे बसत असतील तर भूकंप जर आपल्याला शाळेत असलो तर शाळेमधले काही वस्तू हलतात. मग हा कशाचा आवाज आहे रे? धडधड धडधड आवाज आहे रे भूकंपाचा. तर आपण भूकंप होत असताना बचाव करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे रे विद्यार्थ्यांनो? बेंचच्या खाली वगैरे. हा, चला बरं, भूकंप व्हायला लागले, भूकंप. हा, तुम्ही तुमचं तुमचं स्वतःचा बचाव करा बरं. लपून बसा, कोणी कुठं कोणी. हा, कसा बचाव करणार तुम्ही? बसा बसा बरं.
हादरा किंवा आपल्याला आम्हाला जाणवायला लागले तर आम्ही शाळेत असताना भूकंपाचे धक्के होत असेल तर मी माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना सावध करेन व त्यांना टेबल व बेंच या खाली सुरक्षित बसण्यासाठी सांगेल व आमची भूकंपाचा धक्का बचाव करण्यास सांगेल.